बातमी डोंबिवली स्फोट दुर्घटना प्रकरणी. या प्रकरणी आरोपी मलयला एकोणतीस मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. डोंबिवली स्फोट दुर्घटना प्रकरणी आरोपीला एकोणतीस मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावली असून आतापर्यंत या दुर्घटनेत पंधरा जणांचा मृत्यू झालाय. डोंबिवली येथील एम I D C मध्ये स्फोट झाला आणि या दुर्घटना प्रकरणी आरोपीला कोठडी सुनावलेली आहे. सोबतच या दुर्घटनेत पंधरा जणांचा मृत्यू झालाय. इथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी किशोर पगारे यांनी.
डोंबिवली अमुदान कंपनीच्या केमिकल ब्लास्ट जो झाला होता, जो स्फोट झाला होता, त्या स्फोटच्या घटनेला तीन दिवस उलटून गेलेले आहेत. आता परिस्थिती अशी आहे की या ठिकाणी आम्ही जय महाराष्ट्रातर्फे वारंवार दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत की कशा प्रकारे इथे जे कामकाज चालू आहे, आता मलबा हटवण्याचं काम चालू आहे, परंतु नातेवाईकांचा एक मोठा एक जमलेले आहेत आणि नातेवाईकांना मोठ्या प्रमाणात इथे आलेले आहेत, कारण की अनेक परिवारात अनेक कामगारांचे जे आहेत ते आज तीन दिवस झाले की घरी आलेले नाहीत, फोन स्विच ऑफ येत आहेत, काहींचा पत्ता लागत नाही, अनेक ठिकाणी रुग्णालयात जाऊन किंवा पोलीस स्टेशनला जाऊन त्यांना न्याय मिळत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु डीएनए टेस्ट झाल्याशिवाय ज्या ज्या शव मिळाले आहेत त्याचे ओळख पटू शकत नाहीत. परंतु आज या अनुषंगाने त्यांच्याकडे जी लोकांची अपेक्षा आहे की हा मलबा हटवल्यानंतर कुठेतरी आमचे नातेवाईक दिसतील किंवा आमचा नातेवाईक जो आहे तो दिसू शकतो. आपण पाहू शकता की मलबा हटवण्याचं काम जे आहे ते जोरात मोठ्या प्रमाणात चालू आहे. कामगार जे आहे त्यांचे नातेवाईक आपण माझ्या डाव्या साईडला बघू शकता की कसा लोकांनी इथे जत्रा गोळा केलेली आहे, तशा प्रकारे लोक इथे जमून लागलेले जमलेले आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ही दाहकता या वास्तव्याची इथे कुठेतरी भयानक होत चाललेली आहे आणि त्यामुळे नातेवाईकांना न्याय मिळावा, प्रशासनाने कुठेतरी या सगळ्यांना कशा प्रकारे मदत करता येईल हे पाहावं. आपण पाहू शकतो की आता एक जेसीबीच्या अंतर्गत हे पूर्ण हटवण्याचं काम चालू आहे, मलबा हटवण्याचं काम चालू आहे. आणि हा मलबा हटवताना कुठेतरी प्रत्येक नातेवाईकांच्या चेहऱ्यावर हे दिसतंय की आपला नातेवाईक भेटू शकतो, आपला जो कामगार जो इथे काम करत होता तो भेटू शकतो, याच आशेने प्रत्येकजण इथे अपेक्षा करतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट शंकर जाधव सह मी किशोर पगारे, जय महाराष्ट्र न्यूज, डोंबिवली.